नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी पुन्हा एका आनंदाची बातमी आहे. कारागृह विभागात भरती आलेली आहे. ही 2024 मध्ये ही परीक्षा होणार आहे. जवळपास 255 पदं ही सरळ सेवा परीक्षेच्या माध्यमातून भरली जाणार आहेत. आणि अशी काही पदं आहेत की ज्यांना फक्त तुम्ही पदवीधर असाल आणि टायपिंग नसेल तरी तुम्ही अप्लाय करू शकतात. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, याच्यात तुम्हाला सर्व डिटेल्स जे आहेत तर त्या मिळणार आहेत. बघा, कारागृह विभाग महाराष्ट्र शासन यांच्याकडून आलेली ही जाहिरात आहे. याच्यामध्ये 255 पदांसाठी ही भरती प्रक्रिया होणार असून आणि 36 जिल्ह्यांच्या केंद्रांवर ही TCS मार्फत, लक्षात घ्या, याच्या TCS पॅटर्ननुसार ही परीक्षा जी आहे तर ती होणार आहे. गट क संवर्गातील पद आहेत, कोणकोणती पदं आहेत ते बघूया. याच्यामध्ये आपण दोन ही महत्वाची पदं घेतलेली आहेत की ज्याच्यासाठी सर्व पदवीधर अप्लाय करू शकतात. तसेच कोणतेही टायपिंगची अट नाही, आत्ता टायपिंग तुमच्याकडे नसलं तरी देखील तुम्ही फॉर्म भरू शकतात आणि सर्वात जास्त जागा तुम्हाला याच पदांमध्ये बघायला मिळतील. तर अशी जी दोन पदे आहेत त्याच्यामध्ये आहे एक लिपिक, लिपिकचं पद आहे ज्याच्या 125 जागा आहेत, खूप चांगल्या जागा आहेत आणि हा राज्यस्तरीय जागा आहेत पूर्णतः. वरिष्ठ लिपिकच्या 31 जागा आहेत. आता दोघांमध्ये काय फरक आहे, तर दोघांमध्ये फक्त सॅलरीचा फरक आहे, बाकी एक्झाम पॅटर्न सेम असणार आहे. त्याच्यानंतर याची जी म्हणजे पात्रता आहे ती देखील सेम असणार आहे. S6 वेतन श्रेणी आहे लिपिकची आणि S8 आहे वरिष्ठ लिपिकची. S6 असल्यामुळे 19,900 ते 63,200 आणि S8 असल्यामुळे 25,500 ते 81,100 अशी त्याची वेतन श्रेणी असणार आहे. कोणत्याही शाखेचा, म्हणजे इंजिनिअरिंग असो, मेडिकल असो, कुठल्याही शाखेचा असो बरं का, म्हणजे YCMU मधून असो, मुक्त विद्यापीठामधून असो, बाहेरून केलेली असो, आतून केलेली असो, कोणतीही पदवी चालणार आहे, कोणतीही पदवी चालणार आहे आणि टायपिंग लागत नाही. कुठेही टायपिंग सर्टिफिकेट विचारलेलं नाही. मी स्वतः देखील फॉर्म भरून पाहिलेला आहे आणि फॉर्म भरण्याचा व्हिडिओ देखील या चॅनलवर येणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा. आलं लक्षात? हे दोनच पदं घ्यायचे आहेत, बाकीचे खूप सारे पदं आहेत, तुम्हाला बघायचे असतील तर ते तुम्ही ॲडमध्ये बघू शकतात, जे आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील उपलब्ध आहे. चला पुढे जाऊया. पुढे जाण्यापूर्वी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो की तुम्ही जर सरळ सेवेची तयारी करत असाल आणि चालू घडामोडी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि जिथूनच चालू घडामोडींचे प्रश्न येतात असे सर्व सोर्सेस एकत्र करून तुमच्यासाठी 2023चं इयरबुक मी तयार केलेलं आहे, ज्याची PDF तुम्हाला फक्त 99 रुपयात मिळणार आहे. जवळपास 200 पेजेस असतील आणि यात आपले जे 12 महिने झालेले 2023चे, तर मंथ वाईज सर्व करंट अफेअर्स आहे. प्रत्येक महिन्याचे जवळपास 500 प्लस वन लाईनर आहेत. इथं 5000 प्लस प्रश्न, इथं 6000 देखील म्हणू शकतो आपण. आणि हे मिळवण्यासाठी तुम्हाला हा जो कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय 8421150354, 8421150354 या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला या PDF 99 रुपयात जे आहेत तर ते मिळून जातील. आता नुकती WRD ची एक्झाम झाली, स्टेट एक्झामची एक्झाम झाली, त्याच्यामध्ये याच नोट्समधनं प्रश्न आलेले होते करंट अफेअरचे, ज्यांनी घेतलेले त्यांना माहितीच आहे. ओके, चला तर पुढे जाऊया. तर परीक्षा कधी होईल? तर आता बघा, आता आपला जानेवारीचा महिना, फेब्रुवारीचा महिना थोडासा पॅक महिना चालेल. का? कारण की आदिवासीची एक्झाम बाकी आहे, पुरवठा निरीक्षकची एक्झाम बाकी आहे, कोर्टची एक्झाम बाकी आहे. तर या 3 एक्झाम आधी होतील आणि त्याच्यानंतर आपली ही महाप्रिझनची जी एक्झाम आहे कारागृहाची होईल. आता याची जी लास्ट डेट आहे तर ती आहे 21 जान. कधी पण काय होतं की परीक्षेच्या 1 महिन्यानंतर परीक्षा होते, म्हणजे 21 फेब्रुवारीपासून, म्हणजे फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात तुमची परीक्षा होण्याची शक्यता आहे किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात परीक्षा होण्याची शक्यता आहे. कारण की त्याच्या आधी आदिवासीची एक्झाम होईल, हायकोर्टची एक्झाम होईल, पुरवठा निरीक्षकची एक्झाम होईल. या 3 महत्वाच्या एक्झाम बाकी आहेत अजून देखील. आणि मध्ये जर जिल्हा परिषदची आली, म्हणजे ग्रामसेवक बाकी आहे ना, जो ग्रामसेवक आली, आरोग्यसेवक आली, तर आपला हा कालावधी वाढू देखील शकतो. आलं लक्षात? परंतु मुलं म्हणतील की सर आचारसंहिता वगैरे लागू शकते मार्च एप्रिलमध्ये, तर बघा त्याचा काही संबंध असणार नाही, कारण की ही ॲड आधी आलेली आहे, म्हणून आचारसंहिता जरी लागली तरी तुमची परीक्षा नियोजित वेळेनुसार जी आहे तर ती होईल. पुढे शैक्षणिक अर्हता सांगितल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हतेसाठी तुम्हाला 1 जानेवारीपर्यंत तुमच्याकडे तुमची पदवी असणं गरजेचं आहे. म्हणून जे विद्यार्थी अंतिम वर्षात असतील, लास्ट इयरमध्ये असतील, लक्षात घ्या, लास्ट इयर वाले विद्यार्थी याला अप्लाय करू शकत नाही, लक्षात ठेवा. जर 1 जानेवारीच्या आधी तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर करू शकतात. MSCIT certificate लागतं का? फॉर्म भरताना अजिबात मागत नाही. ते तुम्हाला काय सांगितलं की तुम्ही जॉईन होणार ना तेव्हा आम्हाला देऊन द्या किंवा आम्ही तुम्हाला 2 वर्ष देऊ तेव्हा करा. लिपिकला काय सांगितलेले की आता काही गरज नाही, परंतु जॉईन झाल्यानंतर म्हणजे डायरेक्ट ऑफिसमध्ये जॉईन झाल्यानंतर 2 वर्षाच्या आत तुम्हाला सर्टिफिकेट काढायचे मराठी 30 इंग्लिश 40चं. आत्ता गरज नाही, लक्षात घ्या. पुन्हा पुन्हा तोच प्रश्न विचारतात तुम्ही कमेंटमध्ये आणि मेसेजमध्ये देखील. आत्ता टायपिंगची अजिबातच गरज नाही, डायरेक्टली तुम्ही फॉर्म भरू शकतात. पुढे वयोमर्यादा लक्षात घ्या, 18 ते 28 ओपनसाठी आणि 18 ते 43 कॅटेगरीसाठी, याच्यात +2 करायचं, +2 अशा ज्या गोष्टी आहेत तर ते तुम्ही करू शकत होता आधी, परंतु हे ॲड नुकतीच आलेली असल्यामुळे तर या ॲडमध्ये तुम्ही ॲड बघायचं, ॲड कधी आलेले, जेव्हा ॲड येते ना तेव्हाच तुम्ही जे आहे तर त्या अशा पद्धतीने हे गोष्टी करू शकता. आलं लक्षात? ही जी ॲड आहे तर ही डिसेंबरच्या आधी आली तर याच्यात 2 वर्ष भेटतील, जानेवारीमध्ये असेल तर याच्यात 2 वर्ष आता तुम्हाला भेटणार नाही. पुढे पुढे बघूया परीक्षेचा पॅटर्न आपण बघूया. बघा परीक्षेमध्ये सिंपल पॅटर्न आहे, 25 25 25 25, 25 मराठी, 25 इंग्लिश, 25 GK आणि 25 बौद्धिक आणि अंकगणित चाचणी. मग या ज्या 25 मध्ये ना तर तुमचे 4 ते 5 प्रश्न हे डायरेक्टली चालू घडामोडींवर बेस असतात, लक्षात घ्या, चालू घडामोडींवर बेस असतात आणि त्याच्यासाठीच ते आपण जे आहे तर त्या 4 ते 5 प्रश्नांसाठी आपण ती नोट्स बनवलेली आहे. आता एवढे देखील महत्वाचं आहे. बघा याच्यात प्रत्येक प्रश्नांना 2 गुण आहेत, कुठलीही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही आहे. तुम्हाला 2 तास असा खूप चांगला असा जो आहे तर तो वेळ मिळणार आहे, इथं लक्षात घ्या. आलं लक्षात?
लिपिक, वरिष्ठ लिपिक दोघींना पॅटर्न सेम असणार आहे. परीक्षा ही TCS घेणार आहे, लक्षात घ्या, TCS घेणार आहे. इथं दर्जा सांगायचा राहिला आपला. मराठी आणि इंग्रजीसाठी 12वी लेवलचा दर्जा असेल प्रश्न, आणि सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणीसाठी तुमच्या पदवी लेवलचा जो आहे तर तो दर्जा असणार आहे. म्हणजे इकडचे प्रश्न थोडेसे हार्ड असतील आणि ते सोपे सोपे नाही राहत, सारखेच असतात तसं म्हणायला गेलं तर. ठीक आहे, चला पुढे. नॉर्मलायझेशन होणार का? हो, होणार. त्यांनी काय सांगितलं, एकापेक्षा जास्त सत्रात जर परीक्षा झाली तर नॉर्मलायझेशन होणार. आता लिपिक आणि वरिष्ठ लिपिकची परीक्षा वेगळी होणार का? हो, लिपिकची वेगळी होईल आणि वरिष्ठ लिपिकची वेगळी होईल. मग आपण दोघी ठिकाणी फॉर्म भरू शकतो का? हो, तुम्ही दोन्ही ठिकाणी फॉर्म भरू शकतात. ओके, चला, परीक्षा शुल्क आपको हर कोई जानता है, 900-1000 रुपये भरा. 1 जानेवारी पासून हे स्टार्ट होणार आहे, 1 जानेवारी पासून, आणि हे 21 पासून चालणार आहे. लक्षात घ्या, हे 21 पासून चालणार आहे. ओके, हे 21 पासून चालणार आहे. ही जी ऍड होती ना तर ही 1 जानेवारीला सकाळी सकाळी आली आणि आपला जो GR आहे ना तो 31 डिसेंबर पर्यंतच व्हॅलिड होता ऍक्च्युली. म्हणून याच्यात जे आहे ना तुम्हाला ते वयाचे 2 वर्षाचा जो बेनिफिट आहे ना तर तो इथं भेटू शकत नाही. आलं लक्षात? 21 जानेवारीच्या आतच अप्लाय करा, नाही तर शेवटच्या दिवशी पुन्हा मेसेज करतात की सर माझं हे राहून गेलं, ते राहून गेलं, वाढू शकते का, तुम्ही काहीतरी पुढाकार घ्या, वाढू, ट्विटर कॅम्पेन. अजिबात नाही, कोणीही लास्ट डेटला मेसेज करू नका, फोन करू नका, अजिबातच उत्तर दिलं जाणार नाही. तुम्हाला आज देखील सांगतो, आता चांगले दिवस आहेत, लगेच तुम्ही अप्लाय करून द्या. 21 जानेवारीपर्यंतची वेट पाहू नका. बघा, ही वेबसाईट आहे mahaprison.gov.in, या वेबसाईटची लिंक पाहिजे असेल आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. चालू घडामोडीची एअरबुक ज्यांना पाहिजे असेल, ज्यांना चालू घडामोडी पैकीचे पैकी गुण मिळवायचे असतील त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अशी PDF आहे, जी फक्त 99 रुपयाच्या प्राइसमध्ये तुम्हाला भेटणार आहे. याच्यासाठी हा जो नंबर आहे याला तुम्ही व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला पेमेंटसाठी ज्या काही मेथड्स असतील त्या सेंड करतो. ते सेंड केल्यानंतर लगेचच ही 200 पेजेसची जी PDF आहे तर ती तुम्हाला तिथं मिळून जाईल. आलं लक्षात? तर अशाच पद्धतीच्या व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे फॉर्म भरण्याचा, तो नक्की बघा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.